नमस्कार मंडळी, मी रोहिणी शेतकरी राजाची राणी. तर आपल्याला एका दादाने अशी कमेंट केलेली आहे की तुमचा गोठा खूप छान आहे ताई. Thank you, thank you so much दादा. आणि तुम्ही कालवडी विकत नाही का? तर त्यांना एक असं सांगणं आहे की नाही दादा, आम्ही कालवडी विकत नाही. कारण आम्ही ज्यावेळेस ही लक्ष्मी दोन हजार चौदा साली आम्ही खरेदी केलेली, तेव्हापासून आमच्या गोठ्यामध्ये, घरामध्ये असं म्हणजे एक लक्ष्मीच्या पावलाने ही आमच्या गोठ्यामध्ये आली. तेव्हापासून आमची जी परिस्थिती आहे सुधरत गेली. म्हणजे जे जी उतरता कळा परपंचाला लागलेली असते ती ह्या गाईच्या पावलाने तेव्हापास आल्यापासून सुधरत गेली. तेव्हापासून आम्ही ह्या गाईच्या एक लक्ष्मीने जर आपली परिस्थिती इतकी सुधरत असेल तर आपण अजून लक्ष्मी हिच्यापासून तयार करून जर सांभाळल्या तर अजून किती परिस्थिती सुधरेल हे पाहण्यासाठी आम्ही हिच्या लेकी आम्ही सांभाळल्या. आज लेकींना नातवंड आहेत आणि त्या नातवंडांनासुद्धा आता सध्या नातवंड येणार आहेत. तर तिच्या बाकीच्या जे गाय होत्या आम्ही आधी जुन्या त्या सगळ्या विकल्या आणि हिच्या स्वभावामुळे, हिच्या येण्याच्या वातावरणामुळे आम्ही हिला आणि हिच्या लेकींना सांभाळायचं ठरवलं. ज्यावेळेस आमच्या सासऱ्यांनी आम्हाला ही गाय विकत घेऊन दिली तेव्हापासून सगळं सुरळीत चालू झालं. सगळं म्हणजे आपल्याकडे पैसा यायला लागला, आपली परिस्थिती सुधरत गेली. म्हणून आम्ही हिच्या कालवडींपासून गाई तयार करून आम्ही सांभाळतो. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद दादा. असाच सपोर्ट करत राहा. खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस तुमचा सपोर्ट आम्हाला मिळतो. धन्यवाद.